पोरो, आज तुम्हाला काही मराठी म्हणी सांगणार आहे. हां, त्यातली पहिली मराठी म्हण आहे, गरज सरो आणि वैद्य मरो. या म्हणीचा अर्थ कोण सांगते? हा, झिंगुट्या, तू सांग बरं.
या म्हणीचा अर्थ असा आहे सर, की समजा तुम्ही आता आम्हाला शिकवायले, बरोबर आहे, म्हणून तुम्ही आम्हाला चांगले वाटता, पण उद्या आम्हाला नोकरी लागली, आम्ही एखाद्या बिझनेसमध्ये उतरलो, आम्ही एखाद्या व्यवसायामध्ये उतरलो, तर तुम्ही रस्त्याने जरी भेटले तरी आम्ही तुम्हाला राम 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 घालणार नाही, म्हणजे आम्ही तुमची विचारपूस करणार नाही. याचाच अर्थ असा होतो, गरज सरो वैद्य मरो.
काय जोराचं उदाहरण दिलं रे. गण्या, तू सांग बरं, गाढवाला गुळाची चव काय?
सर, आपल्या वर्गात नवीन मुलगी आली प्रीती. हा, तर प्रीती पहिले माझ्याजवळ बसायची, म्हणजे मी तिच्याजवळ बसायचो आणि ऋतू पलीकडे बसायची, तिच्या पलीकडे झिंगुट्या बसायचा, बरोबर आहे. आता नवीन वर्गात मुलगा आला राजू नावाचा, तर ती प्रीती उठून त्या राजूजवळ जाऊन बसली. याचाच अर्थ होतो गाढवाला गुळाची चव काय, म्हणजे राजू गाढव आणि प्रीती म्हणजे गुळ. हा.
सर, त्याला सांगा बरं काही. हां, ते उठसूट काय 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 म्हणाले मला.
गण्या, तू तुझी टिशी काढून तुझ्या हातात देईल बरं का, काही कुठल्या कुठं उदाहरण देऊ नको. गाढवाला गुळाचे चवीचा अर्थ होते की गाढवापुढं कितीही गुळ नेऊन टाकला तर त्याला त्याची चव थोडी समजणार आहे, गोड आहे का खरट आहे का तिखट आहे, असा त्याचा अर्थ होतो. प्रीती इथं बसली, राजू तिथं बसला, काय नो झालं बायनो झालं, तू तर रे बंट्या थुत्तर तोंडिया. बंट्या, तू लय शहाणपणा करतो, सांग बरं तू, करावे तसे भरावे या म्हणीचा अर्थ सांग.
सर, आता तुम्ही गुरुजी आहात, बरोबर आहे? तुमच्या हातात सगळे शाळा आहे, सगळे विद्यार्थी येत आहे का नाही? तुम्ही आम्हाला मारू शकता, कुटू शकता, कोंबडं बनवू शकता, तुम्ही आम्हाला जी सजा द्यायची देऊ शकता, पण उद्या म्हातारे झाल्याच्या नंतर ते सगळं तुम्हाला भोगावं लागणार आहे सर. हा, त्याच्यामुळं करावे तसे भरावे.
अरे माकड तोंड्या, ती म्हण इथं लागू होत नाही. मी जे करतो, मी जे तुम्हाला मारतो, मी जे तुम्हाला शिक्षा देते तुमच्या भल्यासाठी. आलं का लक्षात? गुरुजी तुम्ही म्हातारे हसालन, काय नाही हसालन, तो दगड मारलन. हा वानेर तोंडिया. आता तुम्हाला मराठी व्याकरण शिकवणार आहे. हां, कर्ता, कर्म आणि क्रियापद. तर सुरुवातीला कर्ता म्हणजे काय हे तुम्हाला मी शिकवणार आहे. आलं का लक्षात? हां, मुलगा शाळेत बसला आहे, याच्यामध्ये कर्ता कोण आहे? जिगुड्या, सांग बरं तू.
मुलगा शाळेत बसला आहे, याच्यामध्ये कर्ता शिक्षक आहे सर, गुरुजी, गुरुजी आहे सर.
हां, कसा काय बाबा, सांग बरं एकदा.
सर, जर गुरुजी नसते तर मुलगा शाळेत बसला असता का?
अरे वानेर तोंड्या, याच्यामध्ये मुलगा शाळेत बसला आहे, याच्यामध्ये कर्ता मुलगा आहे, मुलगा. आलं का लक्षात?
हे झालं कर्त्याचं उदाहरण. आता तुम्हाला कर्माचं उदाहरण सांगतो. कर्म म्हणजे काय?
कर्म म्हणजे तुम्ही जे करत असता ते कर्म.
कर्म म्हणजे आपण करत असलेली क्रिया, मग ती शारीरिक असो किंवा मानसिक असो. आणि क्रियापद, क्रियापद म्हणजे काय? एखादा मुलगा धावतो आहे, धावणे ही क्रिया झाली. येणे जाणे खाणे पिणे ही क्रिया झाली, बरोबर आहे? हां, समजलं का सगळ्यांना?
हो सर, समजलं सर.
आता आपण काळाचे प्रकार पाहू. हां.
सर, मला माहिती सर काळाचे प्रकार.
सांग बरं कन्या.
सर, काळा भोर, नीम काळा, त्याच्यानंतर जरा जरा काळा, जास्तच काळा आणि काळा सावळा.
अरे वानेर तोंड्या, ते काळा आणि गोरा हे प्रकार नाही. काळाचे तीन प्रकार येतात, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. हां, तर मला सांगा, भूतकाळ म्हणजे काय?
हा सर, मी सांगतो भूतकाळ म्हणजे काय.
वा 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 वा, बंटी सांग बरं. बंटी, भूतकाळ सांग.
सर, आपण एखाद्या जंगलात गेलो आणि रात्रीचे 12 वाजले, भयान शांतता, काळा कुट्ट अंधार आणि रातकिड्याचा आवाज, नुसता किर, मधातच एखादा पक्षी वरडण्याचा आवाज आणि रातच्या 12 ते 3 पर्यंत जो काळ असतो तो भूताचा काळ असतो सर, आणि त्याला भूतकाळ म्हणतात.
अरे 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 अरे, तुम्ही एक काम करा बंट्या, गण्या, तुम्ही काय करा, उद्या तुमच्या पालकाला बोललो ना, तुमच्या टिश्या काढा आणि बोंबलत कोणत्याही दुसऱ्या शाळेत जा. माझ्या शाळेत माझ्या वर्गात शिकायचं नाही. इतकं डोकसं फोडू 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 तुमच्यामुळे सांगायला आलो. रातच्या 12पासून 3पर्यंत भूताचा काळ. आर वानेर तोंड्या, भूतकाळ म्हणजे मागे होऊन गेलेला काळ. आलं का लक्षात? तो विद्यार्थी होता, होता होता म्हणजे भूतकाळ. तो आमदार होता, त्याने जेवण केले होते. आलं का लक्षात? हा झाला भूतकाळ. हां, आणि वर्तमान काळ म्हणजे काय सांग रे? कोण सांगते? तू सांग रे राजू.
सर, वर्तमान काळ म्हणजे चालू काळ. तो जात आहे, तो जेवण करत आहे, तो येत आहे, तो लिहित आहे, ही त्याची काही उदाहरणे सर.
हां, करेक्ट. आणि भविष्यकाळ म्हणजे काय सांग बरं? कोण सांगते भविष्यकाळ?
भविष्य काळ म्हणजे येणारा काळ सर. आता पाणी येणार आहे, येणार आहे. उद्या पाहुणे येणार आहेत. हे झालं भविष्य काळाची काही उदाहरणे सर.
हां, करेक्ट, बरोबर आहे. तर मुलांनो, आज आपण कर्ता, कर्म, क्रियापद आणि काळ शिकलेले आहोत, बरोबर आहे? भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. हां, कोणाच्या काही लक्षात आलं नसेल तर प्रश्न विचारू शकता.
आहे का कोणाला काही शंका?
नाही सर, काहीच नाही शंका.
तर मला आता सांगा, 12 महिने इंग्रजी महिन्याची नावे सांगा. कोण सांगते? सांग बरं झिंगुड्या.
हा सर, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
हां, आणि आता एका महिन्यात सरासरी दिवस किती असतात सरासरी, आणि प्रत्येक आठवड्यामध्ये वार किती असतात आणि त्या वारांची नावे कोण सांगते?
सर, मी सांगतो. In every month there are 13 days. हां, there are 7 days in आठवडा and Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. This is the name of वार, प्रत्येक वार.
राहू दे मा, राहू दे. इंग्रजीच्या वाटी नको जाऊ मा. नाही नाही, इंग्रजी धावल तुझ्या अंगावर. इंग्रजीच्या वाटी नको जाऊ. सरळ शुद्ध मराठीत सांग मा. एका महिन्यात दिवस किती आणि एका महिन्यामध्ये किती आठवडे येतात आणि एका आठवड्यामध्ये दिवस किती आणि किती वार येतात एका आठवड्यामध्ये?
सर, इकून तिकून माणूस इंग्रजी बोलायला जाते, तुम्ही असं मंदा मंदात अडवता माणसाला. एका आठवड्यात, एका महिन्यात सरासरी दिवस असतात 30. हा, आणि एका महिन्यामध्ये 4 आठवडे असतात सरासरी. हा, आणि एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. हा, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार.
हां, एकदम बरोबर आहे. परंतु बंट्या, आपल्याला जेवढं वजं उचलल तेवढंच वजं उचलावं माणसानं, झेपल तेवढंच करावं. आलं का लक्षात? अजून तुला मराठी बरोबर बोलता येत नाही, तू इंग्रजीच्या नांदी नको लागू. हां हां, मला एक सांगा, उडणाऱ्या 5 पक्ष्यांची नावे सांगा. हां, कोण सांगते? हा, तू सांग रे चिंटू. चिंटू सांग बरं, तू नुसताच बसला, सांग बरं, 5 पक्ष्यांची नावे सांगा.
सर, 1.5 तास लावते सर ते, त्याला कशाला विचार लागले?
तू मुका बस, तू पचापचा करू नको.
सर, उडणाऱ्या पाच पक्ष्यांची नावे. कावळा, चिमणी, कबूतर, पोपट आणि माणूस.
अरे बाबा, पहिले 4 पक्षी तो बरोबर सांगितले. हां, पण माणूस हवेत उडतो का?
सर, तुम्हीच म्हणता ना, ले हवेत उडायला गण्या, ले हवेत उडायला बंट्या, असं म्हणता ना तुम्ही.
अरे बाबा, ते वापरण्यासाठी असते ते शब्दप्रयोग. माणूस उडतो का? काही तू उडतो, उडून दाखव बरं तू.
नाही सर, माणूस उडत नाही.
पाचवा पक्षी कोकिळा, कोकिळा.
गण्या, मला सांग, रंग बदलणारा प्राणी कोणता?
सर, माणूस.
अरे बाबा, कसं काय बरं, सांग बरं.
सर, माणूस एका मिनिटात रंग बदलतो सर. हा, तसा रंग बदलणारा प्राणी सरडे आहे सर, पण माणसानं सरड्यालाही मागं टाकलं सर. हा, माणूस रंग बदलण्यातले पटक झाला सर.